चकचकीत सोन्याची सिंहासनं, साधीसुधी नाही तर राजघराण्यांनी वापरलेली खास सोन्याची सिंहासनं, सोन्याचे मुकुट, त्यातल्या त्यात खास असणारा कुलशेखर पेरुमल मुकुट, 1200 सोन्यांच्या साखळ्या, बांगड्या, 1100 पाऊंड वजनाची सोन्याची दोरी, 2000 पेक्षा जास्त सोन्याचे दागिने, भगवान महाविष्णूची 32 किलो शुद्ध सोन्याची मूर्ती, त्यावर 1000 पेक्षा जास्त मौल्यवान जडलेले रत्न, 1 किलो वजनाच्या सोन्याच्या मानवी मूर्ती आणि 300 पाऊंड सोन्याचा घडा, इसवी सन 200 पूर्वीची 1 लाख सोन्याची नाणी, डायमंड, एमराल्ड्स, रुबीज आणि बरीच दुर्मिळ रत्न, सोन्याच्या थाळ्या, काशुमाला, सोन्याची भांडी, मंदिरात पूजेसाठी वापरलेल्या वस्तू, चांदीचे दागिने आणि सोन्याचं रेशमी कापड, हा सगळा खजिना एकाच जागेवर जर तुम्हाला मिळाला तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? कारण हा सगळा खजिना आहे आपल्याच देशात, केरळच्या पद्मनाभ मंदिरात. 2011 साली जेव्हा हा खजिना जगासमोर आला तेव्हा सगळ्या जगाचे डोळे विस्फारले होते. पण त्यानंतर आजपर्यंत या खजिन्याचं काय झालं या व्हिडिओतनं सविस्तर जाणून घेऊ. सध्या हा सगळा खजिना मंदिराच्या तळघरांमध्ये सुरक्षित आहे. मंदिराच्या उत्सवांसाठी त्याचा वापर केला जातो, जसे की अलंकार आणि भांडी काढून वापरली जातात आणि पूजेनंतर पुन्हा ठेवली जातात. सगळ्या खजिन्याची यादी बनवली गेली आहे, पण त्यातल्या एकाही गोष्टीची विक्री किंवा ती कुठे दुसरीकडे हस्तांतरित केली गेली नाहीये. मंदिराचा ताबा हा सध्या त्रावणकोर राजघराण्याकडेच आहे आणि त्यांच्याकडून आणि सरकारकडून या खजिन्याची देखभाल सध्या केली जाते. पण हा सगळा प्रवास सुरू झाला होता 2007 पासून. 2007च्या एका खटल्यात राजघराण्यावर या खजिन्यात गैरव्यवस्थापन केल्याचा आरोप करण्यात आला आणि सरकारला या जागेचा ताबा घेण्याचं आवाहन करण्यात आलं. मंदिराखाली दडलेल्या सोन्याची आणि इतर खजिन्याची गोष्ट पहिल्यांदा निघाली. त्यानंतर 2011च्या सुरुवातीला TP Sundararajan नावाच्या एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याने केरळच्या हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यांचं म्हणणं होतं की मंदिराच्या संपत्तीमध्ये काहीतरी गडबड आहे आणि ती नीट तपासली पाहिजे. त्यांनी खजिना सरकारने आपल्या ताब्यात घ्यावा अशी मागणी केली. हायकोर्टाने हा मुद्दा गांभीर्याने घेतला आणि मग पुढे विषय सुप्रीम कोर्टात गेला. मंदिरावर किंवा त्याच्या मालमत्तेवर कुटुंबाचं नियंत्रण असू नये, मंदिरातल्या वस्तूंची यादी करावी, मंदिराच्या 6 तळघरांची तपासणी करावी असा निर्णय कोर्टाने दिला. 30 जून 2011ला कोर्टाने नेमलेल्या कमिटीने तळघर पहिलं उघडलं आणि आतला सीन पाहून सगळ्यांचे डोळे विस्फारले. तळघरामधून सोनं, चांदी, हिरे, मानकं, प्राचीन नाणी, सोन्याच्या मूर्ती, हत्ती, कलश आणि राजमुकुट अशा कित्येक अनमोल गोष्टी सापडल्या. फक्त पहिल्या तळघरामधलं सोनं 1 लाख कोटी रुपयांचं होतं असा अंदाज काढला गेला. ACDEF अशा एकूण 5 तळघरांमधून सापडलेल्या खजिन्याची किंमत जवळपास 22 अब्ज डॉलर असल्याचं सांगितलं जातं. पांड्य, चोळ, पल्लव या राजवंशांच्या काळापासूनच हा खजिना जमा झाला होता असं सांगतात. त्रावणकोरच्या राजांनीही आपली संपत्ती इथे ठेवली होती. सध्या त्याचेच वंशज याचं रक्षण करतात.
पण सहावं तळघर म्हणजे बी हे आजपर्यंत उघडलेलं नाही. त्याच्या दारावर नाग आणि यक्षिणीच्या नक्षी आहेत आणि त्याला शापित मानलं जातं. असं म्हणतात की तो दरवाजा उघडायला गरुड मंत्र पाहिजे, नाहीतर मोठं संकट येईल. आणि विशेष म्हणजे कोर्टानेही जेव्हा बाकी दरवाजे उघडायला सांगितले तेव्हा हे तळघर बंदच ठेवायला सांगितलं. त्यामुळे त्यामागे काय आहे ही गोष्ट आजपर्यंत रहस्य बनून आहे. खजिना सापडल्यानंतर देशभरात खळबळ उडाली. खजिना सरकारने ताब्यात घ्यावा आणि गरिबांसाठी वापरावा इथपर्यंतही मागणी झाली. पण त्रावणकोरच्या राजघराण्याने सांगितलं की हा भगवान पद्मनाभाचा खजिना आहे आणि तो कुठेही वाटता येणार नाही किंवा विकताही येणार नाही. 2011मध्ये केरळ हायकोर्टाने मंदिराचा ताबा राजघराण्याकडून काढून घेतला, पण 2013मध्ये सुप्रीम कोर्टाने त्याला स्थगिती दिली. मग प्रकरण पुन्हा कोर्टात गेलं, सुनावण्या झाल्या. 2014मध्ये गोपाल सुब्रमण्यम यांच्या अहवालात तळघर बी उघडण्यासाठी धार्मिक प्रक्रिया करायला सांगितली होती, पण तरीही तो दरवाजा अजूनही बंद आहे. खजिन्याच्या सुरक्षेसाठी मंदिराभोवती मेटल डिटेक्टर्स, CCTV, 200पेक्षा जास्त सशस्त्र सैनिक आणि भूकंपाचे सेन्सर्स लावले गेलेत. 2015मध्ये एका 500 पानांच्या अहवालात मंदिर व्यवस्थापनात भ्रष्टाचार आणि चोरीचे आरोप समोर आले होते. काही सोन्याच्या वस्तूंचा गैरवापर झाल्याचाही आरोप झाला होता. कोर्टाने कडक तपासणीचे आदेश दिले. पुढे 13 जुलै 2020ला सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिला. त्यात त्रावणकोर राजघराण्याला मंदिर आणि खजिन्याचा शेबायट म्हणजेच संरक्षक म्हणून हक्क दिला. केरळ हायकोर्टाचा 2011चा निर्णय रद्द करून राजघराण्याला पुन्हा व्यवस्थापनाची जबाबदारी दिली. सध्या यात 5 जणांची कमिटी आहे, ज्याचं नेतृत्व तिरुअनंतपुरमच्या जिल्हा न्यायाधीशांकडे आणि त्यात केरळ आणि केंद्र सरकारचेही लोक आहेत. आता हा खजिना इथे कधीपासून आहे? तर फार प्राचीन काळापासून. जे राजघराण्याचे वंशज आहेत ते पिढ्यानपिढ्या त्याची देखभाल करतायत आणि सध्या सरकार आणि राजघराण्याच्या देखरेखीखाली पारदर्शकपणे या खजिन्याचं संरक्षण केलं जात आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.